आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुणे जिल्ह्यातील GBS रुग्णांची संख्या ही 163 वर पोहोचली आहे. 5 रुग्णांची GBSमुळे मृत्यू झालाय. तर महापालिका भागातील 86 रुग्ण, पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील 18 रुग्ण, पुणे ग्रामीण भागातील 19 रुग्ण आणि इतर जिल्ह्यातील 8 असे एकूण 163 रुग्ण आढळून आले आहेत. तर पुण्यात GBS रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होते. टँकरने पुरवलेल्या दूषित पाण्यामुळे GBSचा जीवाणू पसरत असल्याचं अभ्यासातून समोर आलंय. टँकरचं पाणी कसं जबाबदार याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सूरज कसबे.
पुण्याच्या धायरी, किरकिटवाडी, खडकवासला परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती GBSचे रुग्ण आढळून येत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या वतीने या भागातील सर्वे करण्यात आला, त्यावेळेस धक्कादायक कारण समोर येते, ते म्हणजे की या परिसरामध्ये ज्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो त्या टँकरमध्ये ज्या केंद्रातून पाणी भरलं जातं त्या केंद्रातून ज्यावेळेस या टँकरमध्ये पाणी भरलं जातं त्यावेळेस त्या पाण्यामध्ये ई कोलाय नावाचा विषाणू आढळला आहे. पुणे जिल्ह्यातील 10 ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या ठिकाणाहून पाणी पुरवठा केला जातो त्या ठिकाणच्या परिसरामध्ये हा विषाणू आढळून आल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती खळबळ माजली. एकूणच काय तर पुणे महानगरपालिकेचा पाणी पुरवठा विभाग असेल किंवा वैद्यकीय विभाग असेल या ठिकाणच्या परिसरातील पाहणी करून ज्या ठिकाणाहून या पाणी पुरवठा केला जातो त्या ठिकाणी जाऊन नेमकी कोणती ठोस कारवाई करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.